जागतिक वसुंधरा दिनाचं आज एक ब्रीद वाक्य आहे. ते ब्रीद वाक्य आपण या ठिकाणी म्हणणार आहोत. पर्यावरण वाचवा, पर्यावरण वाचवा, पर्यावरण बचाव, पर्यावरण बचाव. आणि कनिष्ठ महाविद्यालयामध्ये जो आमचा इको क्लब स्थापन झालेला आहे, या इको क्लबच्या माध्यमातून आज 22 एप्रिल 2025ला आमच्या शाळेमध्ये आज आम्ही जागतिक वसुंधरा दिन साजरा करत आहोत आणि हे सर्व आमचे इको क्लबचे सदस्य आहेत. या जागतिक वसुंधरा दिनानिमित्त आमच्या शाळेमध्ये सर्व विद्यार्थ्यांना किंवा येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना, पालकांना या परिसरातील वृक्षांची माहिती मिळावी यासाठी परिसरातील प्रत्येक झाडावर आम्ही या ठिकाणी एक QR code लावलेला आहे. हा QR code जर आपण स्कॅन केला तर प्रत्येक झाडाची पूर्ण माहिती आपल्याला मिळू शकते. हाच उद्देश घेऊन आम्ही या QR कोडचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. परिसरातील प्रत्येक झाडावर हा QR code आहे. सोबतच वसुंधरा दिन साजरा करण्याचा उद्देश म्हणजे आज पर्यावरण वाचवा ही एक मोहीम सुरू झालेली आहे. संपूर्ण जगामध्ये वसुंधरा दिन साजरा केला जातो. वसुंधरा म्हणजे आपली पृथ्वी, आपली शक्ती, आपला ग्रह, हीच आपली शक्ती आहे. ही थीम आहे.
तसेच शाळेतील शिक्षक श्री देवते सर यांनी वायू, जल, वने, वन्यजीव आणि निसर्ग यांच्या संरक्षणासाठी हा दिवस साजरा केला जातो. यालाच EarthDay म्हणजेच वसुंधरा दिवस असं म्हटले जाते. आपल्या एकुलत्या एका पृथ्वीचे संवर्धन व संरक्षण करण्याच्या प्रत्येकाच्या जबाबदारीचे स्मरण करून देणे हेच जागतिक वसुंधरा दिनाचे मुख्य उद्दिष्ट आहे, असे त्यांनी यावेळेस.